हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. तर फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आहे संडे, तर संडे असल्यामुळं बापू आले ड्युटीवरून. आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही दोघं पण कुठं निघलोय तर तुम्हाला समोर आम्ही दाखवूच आम्ही कुठं चाललोय, हो का नाही बापू?
हो.
तर चला तर भेटू समोर तिकडे गेल्यानंतरच. बोलवलं होतं तर आम्ही इथं चाललोय आता. आतमध्ये बापू समोर गेले आणि मी पण चालले. तर चला आतमध्ये काय होतं बघू आपण. तर समोर चालले बापू. महाराष्ट्र साईबाबांची मूर्ती आहे, सुंदर अशी मूर्ती. आणि इथं बसलेत बापू. तर आम्ही इथं आलोय बघा, तर इथंच बापूला भेटते समोर लेक्चर वगैरे आहे. तर आम्ही इथं बाहेर वेटिंगसाठी बसलोय, त्यानंतर आतमध्ये जाणार आहेत. तर इकडे बघा पाठीमागं झाडांचे एवढे पॉट वगैरे मस्त लावलेत. मेन बघा किती वरती आलो इथं. आम्ही इथं आलो आणि आमच्यासोबत प्रँकच झाला. तर बापूला गिफ्ट भेटलं, तर गिफ्ट पण केवढं भेटलंय मला तरी तुम्हाला आज की आज बापूला भेटणार आहे गिफ्ट. तर आम्ही कालच कालच गेलो होतो सवेरे कॅन्टीनला, तर तिथं आम्हाला एक कुपन भेटलं होतं. तिथं ते वाटत होते कुपन, तर मग बापू घेत नाही काय, पण काल घेतलं बापूंनी की जाऊ दे घेऊन टाकू. आणि त्यांनी मोबाईल नंबर घेतला आमचा आणि ते कुपन देऊन टाकलं आम्हाला. आणि मग ते काय म्हटले, तुमचं जर याच्यामध्ये नाव आलं तर आम्ही तुम्हाला कॉल करू म्हटले. तर मग बापू म्हटले ठीक आहे. मग त्यांनी एक आजच कॉल केला होता ना बापू तुम्हाला? बापूला त्यांनी आज कॉल केला होता की तुमचं नाव आलं आहे म्हणे, तर आम्ही पंधरा फॅमिली चूज केली, त्याच्यामध्ये तुमचं पण नाव आलं आहे, तर तुम्हाला गिफ्ट वगैरे भेटेल म्हणे तिथं. कोणती ब- बजाज होती का तिथं? बजाज होता, बजाज कॅपिटल होतं ते, कंपनी होती आहे की नाही, बजाज कॅपिटल कंपनी होती.
बजाज कॅपिटल.
आणि तिथं तुम्ही या म्हणे, तुम्हाला गिफ्ट वगैरे भेटेल असं तसं फ्रीमध्ये. म्हटलं ठीक आहे चला, तसंही संडेच होता, आम्हाला फिरायला जायचं होतं, तर म्हटलं चला तिकडं जाऊ. तर मग आम्ही तिकडं गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांनी मग आम्हाला एक फॉर्म वगैरे आमच्याकडून भरून घेतला. त्याच्यानंतर आतमध्ये बोलवलं आणि आणि लेक्चर वगैरे दिलं. आणि लेक्चर तर एवढं दिलं, बापरे, फार डोकंच दुखायला लागलं. हो का नाही बापू? एवढं लेक्चर दिलं बापूला घरी येऊन चहाच प्यायला लागले आज लगे. आणि एवढं लेक्चर ते दिलं. आणि मग लेक्चर कशासाठी दिलं की म्हणजे इन्व्हेस्टमेंट करा असं हे ते सगळ्या गोष्टी सांगत होते. आणि आम्हाला तर ते फ्रॉडच वाटलं, म्हणजे फ्रॉड होतच ते, हो की नाही बापू?
फ्रॉड आहे, फ्रॉड.
तर फ्रॉड होतं ते, म्हणजे त्यांचं सांगण्याची पद्धत एकदम अशी वेगळी होती आणि त्याच्यामधून लगेच कळत होतं की ते फ्रॉड होतं. तर मग आम्ही म्हणजे त्यांचं म्हणणं होतं तुम्ही एक लाख असं पैसे भरा म्हणे तुमच्या याने, आणि मग तुम्हाला आम्ही चार याने वाढवून देऊ, आहे का नाही?
चार टक्के.
चार टक्क्याने वाढवून देऊ. किती सहा वर्षासाठी सहा वर्षापर्यंत त्याच्यानंतर डायरेक्ट पाच टक्के वाढतील आहे का नाही, म्हणजे नऊ टक्क्यांनी वाढवून भेटेल म्हणे तुम्हाला, असं तसं एवढं सांगितलं त्यांनी लेक्चर.
नऊ टक्के. बँकेमध्ये एफ डी केली तर बँकेमध्ये भेटते सात सहा साडेसहा सात टक्के.
हां भरपूर काय काय सांगितलं त्यांनी, हो का नाही. परत आणखीन काय सांगितलं, होम लोन आपण करतो, जसं काही जर प्रत्येक अशा गोष्टी घेतो आपण घर वगैरे त्यासाठी होम लोन करतो, त्यासाठी पण आम्ही तुम्हाला हे करू असं करू तसं करू. तुमचे छोटे बहीण भाऊ असेल तर त्यांच्यासाठी पण आम्ही म्हणजे फ्रीमध्ये काही कॉलेजचं वगैरे फ्रीमध्ये करून करून देऊ, हो की नाही. आणि परत तुम्हाला हे इथं बजाज याच्यामध्ये तुम्हाला जॉब पण मिळे भेटेल म्हणे त्यांना जे शिकताय सध्या त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर फिरायला पण तुम्हाला म्हणजे आम्ही पाठवू म्हणे आमच्यातर्फे एक प्रत्येक वर्षांनी. कुठं कुठं होतं बापू थोडंसं सांगा.
फाईव्ह स्टार हॉटेल
हा आणि आपण लगे आजपासून तुम्ही याच्यामध्ये
फाय बत्तीस हजारचं प्रीमियम घ्या आणि फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये ते.
हा
मला एवढा राग आला, मी त्यांना म्हणणार होतो फाईव्ह स्टार हॉटेलची एका दिवसाचं भाडं किती राहत तुम्हाला माहिती आहे का? दिवसाच रात करायला
तर बापूचं म्हणणं होतं, त्यांनी ते म्हटले की तुम्हाला आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पाठवू, जसं मनाली वगैरे तिकडं फिरायला पाठवू, तर मग तिथं आम्ही तुमचं फाईव्ह स्टार हॉटेलमध्येच तुम्हाला म्हणजे एक दोन दिवसासाठी तिथं रूम वगैरे देऊ, आहे की नाही.
वेडे बनवायची पद्धत आहे ना त्यांची, वेडं बनवायसाठी काही पण करतात, वेडं बनवायचं.
हा तर बापूचं म्हणायचं चालला विषय की तिथं बत्तीस हजार ते आपल्याला रूमचं हेच लागणार आहे.
मी त्यांना म्हटलं मी माझा पोर्टफोलिओ स्वतः मॅनेज करतो म्हटलं, आणि माझे जे सर आहे ना मी त्यांच्याकडे क्लास केला होता ते मॅनेज करता म्हटलं पोर्टफोलिओ. मी त्यांना म्हटलं तुमचा पोर्टफोलिओ केवढाच आहे, मग त्यांना माहितीच नाही का स्टॉक कोणता, म्युच्युअल फंड कोणता, आणि चालले सांगायला की आम्ही पोर्टफोलिओ मॅनेज करतो आणि आम्ही कोणता म्युच्युअल फंड घ्यायचा, एस डब्ल्यू बी कोणती करायची.
हा अगोदर त्यांना असं वाटलं,
त्यांना वाटलं यांना काही माहितीच नाही.
हा अगोदर असं वाटलं यांना काहीच माहिती नाही. तर मग त्यांना बापू जेव्हा त्यांना म्हटलं की मला या सगळ्या गोष्टी माहिती आहे, शेअर मार्केटिंग वगैरे मी पण करतो, तर मग तेव्हा थोडंसं ते हे असं बोलायला लागले की मग तुम्हाला काय काय माहिती आहे असं, तर बापूंनी सगळं काही सांगितलं.
हम्म सगळं सांगितलं तर मग शांतच बसले ते, मग काही बोलाय बोललेच नाही नंतर.
हा म्हणजे एक प्रकारे त्यांनी फ्रॉडच करायचा विचार केला होता. आणि एक सर्वात मेन म्हणजे की यांना विचारलं अगोदर तुम्ही आर्मी मॅन आहे असं तसं, आणि आर्मी मॅन म्हणून त्यांना वाटलं की बा म्हणजे असं टाकतील हे इन्व्हेस्टमेंट करतील.
खूप सारे लोक फसताना, अरे म्हणजे इन्फॉर्मेशन नसते बाहेरची सिव्हिलची, त्यामुळे खूप सारे फसतात.
हा भरपूर सारे हा त्यामुळं फसतात, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला पण तसंच करण्याचा प्रयत्न केला होता. आणि थोडेसे तरी तुम्ही भरा, म्हणजे ऑफर पण दिली होती त्यांनी, कशा कशा किती किती होती, बत्तीस हजार,
पण बत्तीस हजार, छत्तीस हजार, चाळीस, पन्नास असे वेगळे वेगळे होते.
हा दीड लाख दोन लाख असे आपल्या यांनी तुम्ही भरू शकता.
हम्म.
आणि परत त्याच्यावरून आम्ही नाही म्हटलं तर
एक साधी सोपी विचार करायची गोष्ट आहे ना, तुम्ही चार टक्के ते आपल्याला रिटर्न देत आहे वार्षिक, आणि आपण तेच पैसे जर आपण बँकेमध्ये टाकले एस बी आय मध्ये, नॉर्मल न शिकलेल्या माणसाने पण, तर त्याला सहा टक्के बँक रिटर्न देते, आणि आपल्याला सांगते की चार टक्के रिटर्न द्यायचे, म्हणजे बेवकूफ बनण्याची पद्धत बघितली त्यांची किती.
चार टक्के रिटर्न आणि सहा वर्षापर्यंत, त्याच्यानंतर तर आणखीन जास्त वाढून देणार आहे म्हणे ना पाच टक्क्याने.
हा, आणि आर डी मध्ये गेले तुम्हाला व्याजावर व्याज, चक्रवाढ व्याज भेटतं ना, तुम्ही एफ डी नाही पण केली तरी. आणि ते सांगताय की तुमचं नऊ टक्के भेटतं आणि अकरा टक्के भेटतं, या सगळ्या फ्रॉड बनायच्या गोष्टी असतात, बाकी काहीच नसतं. तुम्हाला पण कधी असं कोणी केलं तर प्लीज अशा गोष्टींना बळी पडू नका. आम्ही आज गेलो तर आम्ही आज थोडंसं माइंड आमचं ते झालं होतं, डिस्टर्ब झालं होतं, म्हणून आम्ही म्हणजे चालले गेलो, बोलण्यामध्ये आलो, पण आम्ही तिथे जाऊन फसलो नाही.
हा थोडासा विचार करूनच.
हां, कारण ते बोलत होते तेव्हा आम्ही भरपूर विचार पण केला आणि आम्ही काय तसं पण टाकणार नव्हतो.
बसायचं. हम्म. नाहीच म्हणलं आम्ही त्यांना डायरेक्ट.
त्यापेक्षा आपण इकडे बाहेर जर टाकलं स्वतःचे तर ते एक चालतं. यांनी जर आपल्यासोबत नंतर फ्रॉड केला तर आपण जे साठ साठवलेले पैसे राहते ते पण आपले जाऊ शकता. थोडे दिवस ते देतील आपल्याला चार टक्क्यांनी, म्हणजे वाढून पण देतील, पण नंतर पूर्ण घेऊ शकते असं. म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून एक हे वाटलं. तिथं मी व्हिडिओ घेणार होते पण काही जमलं नाही तिथं घ्यायला. आणि मग आम्ही त्यांनी आमचं डोकं खाऊन खाऊन फार डोकं दुखविलं. आम्ही म्हणायचं नाही टाकायचं तरी पण आम्हाला म्हणायचं नाही नाही सर बसा, नाही नाही मॅडम बसा. आणि कॉमेडी पण त्यांनी भरपूर केली, त्याच्यावरूनच कळालं होतं की नाही फ्रॉडच आहे. हां
फायनली आम्ही तिथून उठून चाललेलो नाही म्हणून तर त्यांचे तोंड असे पडले होते ना, जसं आपण लग्नात रिश्ता ठरवायचं राहतो ना, मुलाकडच्या किंवा मुलीकडच्या पसंत असतं ना, आपण जर समजा एका साईडचं नाही म्हटलो त्यांचे तोंड कसे पडतात तसे सेम तोंड त्यांचे पडले होते का की लगे रिश्ता, हा रिश्ता तुटून गेला बाबा.
हां आणि मग उठून आल्यानंतर हां एकदम असं हे झालं होतं. हां सेम तशा पद्धतीने झालं होतं, एकदम असे सायलेंट झाले होते ते. गेलो तेव्हा एवढे एक्सायटेड होते ना, बापरे मॅडम आ जाओ सर आ जाओ.
हा हा
नंतर एकदम म्हणजे सायलेंट झाले होते आम्ही जेव्हा नाही म्हटलं तेव्हा, कारण त्यांना वाटलं हे आपल्या याच्यामध्ये काही फसले नाही त्याच्यामुळं.
हम्म
आणि जाऊ दे तसं. मग आम्ही तिथून आम्ही तसंही काही टाकणार नव्हतो. त्यांनी आम्हाला असं पण बोलले होते तुम्ही दोघं म्हणजे डिसिजन करा, म्हणजे तसं पण तुम्ही दोघं डिसिजन करत असाल काही करताना तसं डिसिजन पण करा तुम्ही. त्यांनी आम्हाला पाच मिनिटं वेळ पण दिला. तर मग आम्ही विचार केला हे सगळ्या गोष्टी असं करताय तर मग एवढे चार टक्के आपल्याला का वाढून देता, आणि ते पण स्वतः कॉल करून बोलवलं त्यांनी.
हम्म
तर मग आम्ही ते नाहीच केलं. आणि त्यानंतर मग तिथून आम्ही उठलो आणि मग नंतर त्यांनी आम्हाला दिलं हे छोटंसं गिफ्ट.
हम्म
तर तेवढं डोकं खाल्लं, डोकं दुखण्याचं तेवढं गिफ्ट दिलं <laughs> हे छोटंसं.
डोके दुखायची गोळी.
काय बापू बघा याच्यामध्ये काढा,
वरून तर बॉल दिसलाय फक्त.
बाऊलच आहेत आतमध्ये पण बघा.
हम्म.
तर हे बाऊल दिलंय की तुमचं आम्ही जेवढं डोकं खाल्लंय त्याच्याबाबत तुम्हाला असू द्या, ओके नाही खीर वगैरे खायला कामं येतील.
<laughs>
पण फ्रॉडमध्ये आम्ही फसलो नाही, ते एक चांगली गोष्ट झाली आहे. आणि त्यांनी ऑफर पण आजच्याच दिवसापुरती ठेवली होती. बापूचं म्हणणं होतं की आम्ही विचार करून तुम्हाला एक दोन दिवसात सांगतो, पण नाही म्हणे आजच पाहिजे आणि आत्ताच पाहिजे आणि पेमेंट पण आत्ताच करायचं आहे. तर आम्हाला काही करायचंच नव्हतं. आणि आता बापूला पण जायचं आहे ड्युटीवरती आणि माझं चाललंय व्हिडिओ वगैरे बनवायचं काम. तर असं फ्रॉड तुम्ही पण असं कोणी करत असलं तर हे करू नका, तसं की आम्ही केलं. आणि त्यानंतर आज होता स्पेशल चॉकलेट डे, तर आमचा चॉकलेट डे पण त्यांनी खराब केलाय. <laughs> आणि बापू मला कॅडबरी वगैरे घेऊन आले होते सकाळीच, तर मग बापूने दिलंय मला. आत्ता आम्ही कॅडबरी चॉकलेट डे वगैरे सेलिब्रेशन केला, नाही तर दुपारीच केला असतं, पण त्यांच्यामुळे आज ते पण नाही झालं आमचं. तर असू द्या. तर चला आजचा दिवस आमचा असा गेला आहे आणि असाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फौजी वाईफ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.